अहो, हे आवटी साहेबांचं आहे. नमस्कार. हे जे नाणेघाट या ठिकाणी रस्त्याचं काम जो चालू आहे, फांगळी ते नाणेघाट, फांगळी गावापासून जवळपासून 3-3.5 किलोमीटरचा पीस आहे. एक जाधव यांनी काम घेतले 750 मीटरचं आणि उर्वरित जे मोठं काम आहे ते आवटींनी घेतलेलं आहे. तर आज आपण आलेलो आहे. ते म्हणत होते की आम्ही, एक जण म्हणत होता की माणिकडोहवरून आणतो, दुसरा म्हणत होता की आम्ही खडी याच्यावरून आणतो, लोणी धामणीवरून आणतो. प्रत्यक्षात ही खडी कुठून आणली जाते बघा. हे आजनावळे गाव आहे आणि या ठिकाणी ही जी खाण इथं अवैध पद्धतीने अनधिकृतपणे इथं खाण तयार करण्यात आलेली आहे व या खाणीमध्ये हे सगळे जे गारगोटीचे दगड आहेत हे सगळे माझ्या हातामध्ये आहे. आणि इकडं जर तुम्ही जर पाहू शकता, आपण तिथं जाणार हे देखील आहोत. त्या ठिकाणी क्रशर चालू केलेलं आहे. या पुढे या ठिकाणी ब्लास्टिंग करून इथं खाण बनवण्यात आलेली आहे, जेणेकरून इथलंच सगळं मटेरियल काढायचं बोगस दर्जाचं आणि इथंच वापरायचं, असा इथं या ठिकाणी आहे. बघा, हे सेम दगड आहेत तिथं जे मी तुम्हाला ते दाखवत होतो रस्त्यामध्ये जे वापरले आहे ते सेम गारगोटीचे दगड या ठिकाणी आहेत. हेच दगड तिकडे काढून नेत आहेत आणि ते हे म्हणतायत की आवटी त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही लोणी धामणीवरून दगड आणतो, तर प्रत्यक्षात हे ते सुद्धा दगड याच ठिकाणी आणत आहेत. तर हे जे आहे हे क्रशर आहे, काही कारणास्तव बंद ठेवलेले आहे. आता बंद आहे का हे? बंद आहे. चला, तर हे काम आता आज म्हणजे आता बंद करून ठेवलेलं आहे. इथंच हे क्रशर आहे. हा ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टरलाच हे ट्रॅक्टरच्या सहाय्याने हे ऑपरेट होत आहे आणि या ठिकाणी ह्या मोठमोठ्या दगड्या आणून यामध्ये टाकल्या जातात क्रशरमध्ये आणि त्याचं हे खडी तयार होते. हा बेल्ट आहे. हे बघा, एक नव्हे तर दोन दोन मशीन आहे आणि आपण नाणेघाटमध्ये पण पाहिलं, तिथं देखील आहे. तसं जर पाहिलं तर आता ह्या जो दगड दिसतोय याची क्वालिटी खूप चांगली आहे, दिसते हे मस्त क्वालिटी आहे. परंतु जे खराब दर्जाचे देखील दगड होते ते देखील त्यांनी यूज केलेले आहे. आणि हे अनधिकृत खाण आहे, अनधिकृत हे खडी युनिट आहे. इथले लोकल जे आहेत तर तलाठी काय करतात, मंडळ अधिकारी काय करतात, याची रॉयल्टी भरली आहे का, परवानगी घेतली आहे का, हा देखील प्रश्न आहे. परंतु कशा पद्धतीने ह्या आदिवासी भागामध्ये विकास कामांना चुना लावला जातोय हे इथं आपण पाहतोय. हीच ती खाण आहे. या खाणीमध्ये मोठ्या प्रमाणावर उत्खनन झालेलं आहे आणि यामध्ये जसे भेटेल तसे ते दगड यूज केलेले आहे.
गारगोटीचे केलेले आहेत आणि सगळे केलेले आहेत. आणि आता पहा जरा, आता इकडं जरा चांगल्या दर्जाचं दिसतंय जरा डबर, ते चांगलं लागलेलं आहे त्यांना, तर ते यूज करतायत. खरं म्हणजे यांना मंचरमधून किंवा लोणी धामणीमधून इथून खडी आणण्यासाठी शासनाने सांगितलेलं आहे. तिथून जे मंचरपासून जितकं गाडी भाडं लागल ते सुद्धा सुद्धा पैसे सरकार देत आहे. आणि त्या खडीची किंमत जी आहे बाजारभावाप्रमाणे ती तुलनेने डबल टिबल असते, तर ते सुद्धा रक्कम ही सरकार यांना बिलातून देते. परंतु हे तिथून न आणता असंच लोकल या ठिकाणावरून असं हे डबर वगैरे गोळा करतायत आणि ते यूज करतायत. म्हणजे मोठ्या प्रमाणात कापले. आणि यामध्ये काय होतंय, हे दगड ठीक आहे दिसायला खूप चांगले दिसत आहेत, परंतु ज्या आधीच्या या नावाने काय जाधव नावाच्या ठेकेदाराने जे यूज केले होते ते अतिशय बोगस आहे, ढेकळं आहेत ती. खरं तर खाली आपटली तर फुटतील अशा स्वरूपाची ढेकळं आणि स्थानिक विहिरींची बी गारपट दगड नेलेली आहे. तर मग या ठिकाणी परवानगी काढली होती का किंवा याची जी रॉयल्टी आहे ही सरकारी भरली होती का, हा देखील प्रश्न आहे. आणि या दगडांची टेस्टिंग केली होती का, आणि इतक्या दिवस काम सुरू आहे तर इथले PWD विभागाचे इथले जे इंजिनियर आहेत ते त्यांनी इथं आले होते का, त्यांनी ती खडी पाठवलेली आहे का टेस्टिंगसाठी, हे देखील पाहणं गरजेचं आहे. आता हा दगड तर चांगला आहे, अगोदर ते तिकडं एक गारपट दगड होता, तो कुठून काढला होता?
कुठं? आम्ही नाही काढला, आम्ही कोणच करू राहिलो.
आता हा दगड कुठं जातोय?
या या रस्त्याला.
म्हणजे ते नाणेघाट आहे तिकडं जातो.
हा हा.
मग आता हा सगळं डबर इथून काढलंय का अजूनही अनेक ठिकाणाहून काढलं होतं?
इकूनच काढलं.
सगळं म्हणजे अख्ख्या रोडला इथलंच दगड वापरलंय?
हा.
अच्छा, म्हणजे पहा आता हे लोक सांगतायत की संपूर्ण जो 2-3 किलो
तिकडं पण तिकून काढू राहिले काही.
तिकडून कुठून?
विहिरीचं.
कुठून आणताय?
विहिरीचं.
विहीर ते कोण आणते, तुम्हीच आणताय का?
दुसरे आहे ते.
ठीक आहे.
खाण नाही, ते विहिरीचं आणताय तिकडून.
कोण आणते ते?
दुसरे लेबर आहे ना.
ते तुमच्याच म्हणजे ठेकेदाराकडे का वेगळं?
हो, आमच्याच ठिकाणी.
विहिरीच आणतात का?
हा, विहिरीचं.
किती लांब आहे ती विहीर?
इथं आहे ना पुढं.
चालू आहे का आता काम?
चालू असेल ना.